नमस्कार मंडळी, आज आपण गोकर्ण म्हणजेच अपराजिता या फुलांचा चहा, काढा किंवा सरबत कसं बनवायचं आणि त्याचे काय फायदे आहे, त्याचे काय गुणधर्म आहे हे या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. गोकर्णाची फुलं हे वेगवेगळ्या कलरचे आहेत, वेगवेगळ्या रंगाचे आहेत आणि वेगवेगळ्या आकाराचे सुद्धा आहे. म्हणजे अनेक पाकळ्यांचे सुद्धा आता गोकर्णाचे फुलं आपल्याला बघायला मिळतात. तर हे एक औषधी आणि पवित्र फूल आहे जे निळ्या आणि असंख्य कलरचे उपलब्ध आहेत. हे फूल महादेव, विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेत वापरले जाते आणि वास्तुशास्त्रानुसार या फुलांना सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. तर गोकर्णाच्या फुलांचा वापर सर्दी, खोकला, दमा, त्वचा विकार, अशुद्ध झालेलं रक्त शुद्ध करण्यासाठीही या फुलांचा वापर म्हणजेच उपयोग केला जातो. तर आता आपण फुलं स्वच्छ धुवून काढलेली आहे. त्यानंतर या फुलांचा मागचा जो हिरवा भाग आहे तर तो काढून टाकायचा. शरीरातील उष्णता, दाह कमी करण्याचे यामध्ये गुणधर्म आहेत. त्यामुळे त्वचेच्या समस्यावर सुद्धा या गोकर्णाच्या फुलाचा काढा खूप बहुगुणी आहे. तर आपण छोटे छोटे प्याले, 4 प्याले पाणी घेणार आहोत आणि 10 ते 15 गोकर्णाची फुलं घेणार आहोत. तर आपल्याला 4 प्याले पाणी घेतलेलं आहे, तर ते उकळून उकळून 2 प्याले राहील एवढंच आपल्याला हे पाणी आटवायचं आहे. तर फुलं टाकायची, गॅस पेटवायचा. सर्वप्रथम गॅस मोठा करायचा आणि पाण्याला उकळी आली म्हणजे गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरती पाणी कमी होईल तोपर्यंत हे फुलं उकळून घ्यायची आहेत. गोकर्णाच्या नियमित सेवनाने एकाग्रता, स्मरणशक्ती ही वाढवण्यास मदत होते. ताणतणाव, चिंता ही सुद्धा कमी होते. याच्या नियमित सेवनाने चांगली झोप येते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोकर्णाचे रोप म्हणजेच वेल आपल्या घरात लावल्याने सकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असते. म्हणून प्रत्येकाने आपल्या घरामध्ये म्हणजेच कुंडीमध्ये गोकर्णाचा वेल लावावा. तर ही फुलं देवालाही चालतात आणि आपल्या आरोग्यासाठीही याचा काढा करून पिणे खूप लाभदायक आहे. मी आधीसुद्धा गोकर्णाचा काढा म्हणजे चहा कसा बनवायचा तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर त्यामध्ये आपण अद्रक, लिंबूचा रस, साखर वापरून हा काढा तयार केलेला आहे. आता आपण फक्त हे पाणी उकळून यामध्ये मध घेणार आहोत. असा हा चहा बनवणार आहोत. तर तुम्ही असाही उकळून हा काढा म्हणजे चहा पिऊ शकता. या चहामध्ये काही न टाकता तुम्ही असाच हा चहा कोमट पिऊ शकता, कारण याला कुठलाही वास नाही किंवा चव नाही, कडू, कडसळ किंवा इतर चव नाही. म्हणून तुम्ही आरामात काही गोड न घेताही हा चहा घेऊ शकता किंवा यामध्ये आवडीनुसार थोडंसं मध किंवा गूळ टाकून हा चहा पिऊ शकता. तर अर्ध पाणी आटून तयार झालेलं आहे. आता काढा थंड होण्यासाठी मी एका मोठ्या बाउलमध्ये तो काढून घेणार आहे, कारण आपण यामध्ये मध टाकणार आहोत. तर गरम चहामध्ये मध टाकणं बरोबर नाही, म्हणून हा चहा थंड करायचा म्हणजेच कोमट करायचा आणि त्यानंतर यामध्ये आपल्या चवीनुसार मध घ्यायचा आहे. तर 4 कप पाणी घेतलेलं, तर हे आता आटून 2 कप झालेलं आहे. म्हणजे या फुलामध्ये जे काही गुणधर्म आहेत ते पूर्णपणे या पाण्यामध्ये उतरलेले आहेत. तर आता आपण हा चहा गाळून घेऊ. बऱ्याच अशा आयुर्वेदिक वनस्पती आहेत, फुलं आहेत की ती उकळून उकळून आपल्याला आटवायची असते. म्हणजे जेवढं आपण पाणी घेतो त्याच्या अर्ध पाणी आपल्याला आटवून शिल्लक ठेवायचं असते, त्याच्यामुळे त्यामध्ये जास्तीत जास्त गुणधर्म तयार होतात. तर बघा आता काढा मस्त गाळून झालेला आहे. मी थोडासा तो थंड करून घेत आहे. आता थोडंसं कोमट झालेलं आहे, तर आता आपण यामध्ये मध टाकू शकतो. तर 4 कपापैकी 2 कप हा काढा तयार झालेला आहे. यामध्ये आता अर्धा ते पाऊण चमचा मध टाकणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून कोमट असतानाच प्यायला घेणार आहे. तर तुम्ही हा काढा कितीही दिवस घेऊ शकता, याचे कुठलेही दुष्परिणाम नाही. आणि यामध्ये गूळ टाकू शकता किंवा मध टाकू शकता. आणि शक्यतोवर सकाळी अंशापोटी हा चहा पिलेला खूप चांगला आहे. तर रेसिपी आवडली तर अवश्य करून बघा आणि प्रत्येकाने आपल्या घरी गोकर्णाचा वेल अवश्य लावा. आणि अशा प्रकारची रेसिपी बनवून सकाळी सकाळी अंशापोटी अवश्य या चहाचा आस्वाद घ्या. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला घंटीचं बटन असते त्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेन त्याची माहिती तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.